नमो तस्स भगवतो सम्मा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. अविद्या पच्चया संखारा संखार पच्चया विज्ञान विज्ञान पच्चया नाम रूपं नाम
अच्छा, हां.
और परिवार के साथ आए।
कोण भंते ज्ञान भंते
दो दिवसीय औरंग औरंगाबाद मोनेस्ट्री चलती है, उधर आए, तौर तरीके सीखे, खान पान पहनावा
विवेकरत्न होते तर ते न्यूट्रलच राहिले म्हणा.
हां, हां.
और धम्म को कैसे अपनाए।
पण बुद्धप्रिय
जो है जब तक हमारी महिलाएं धम्म को आगे नहीं बढ़ाएंगी,
प्रज्ञाज्योती,
हां.
क्योंकि सारा जो है जब तक महिलाओं को नहीं करेंगे आगे महिलाओं धम्म के
मी प्रज्ञाज्योती आमच्यात झाले झगडे.
हां.
मी म्हणत स्तूप बांधायचं नाही
मामले में, तब तक हमारा धर्म सही से आगे नहीं बढ़ेगा।
हां.
सारी बीमारियों की जड़ है, धम्म को आगे बढ़ाने के लिए महिलाओं को
हां, आणि ते स्तूप बांधायचे.
अच्छा, हां.
आगे आना पड़ेगा।
तर शेवटी त्यांनी एवढं एवढं गाडगं घेतलं आणि बांधूनच टाकलं.
ये चीज़ महिला, ये चीज़ महाराष्ट्र महाराष्ट्र हमसे तीस साल चालीस साल आगे निकल चुका है,
आता काय, मला जाऊ दिलं दुसरीकडे
अच्छा.
एक पीढ़ी आगे जा
कार्यक्रमाला.
हां, हां, हां.
रहा है महाराष्ट्र।
आणि बस त्या आपले पाटील आहेत, एक चुंगडी
जी जी, तो हम लोग आएंगे आपके
हां.
बोलावलं आणि सगळे दगड रचले, बराबर बराबर वाळू घेतली, बस बराबर एवढं लक्ष बोधी वृक्षाजवळ स्तूप दिसतं ना, तिथे एवढं स्तूप फटकन बाळून टाकलं.
हां. हां, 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 हां.
कनानला कनानला
नाही नाही, तिकडे पहाडीवर
नाही, नाही. पहाडीवर.
अच्छा, वरती वरती तिकडे.
वरती.
हा हा.
हो.
आणि मी संध्याकाळी आलो आणि तिथे एक गाडगं होतं, त्या त्या गाड्या त्या त्या असतील तिथे.
हां. हां. हां, हां, हां. अच्छा. ते असं झालं.
आता चला पूजा करायला म्हणे. आता कुठं तर चैत्य बांधलं म्हणे.
<laughs> हां, हां, हां.
तर खरंच काय चला म्हटलं.
ते कोणाचं चैत्य?
अमरज्योती म्हटलं.
अमर ज्योतीचं. ओके, ओके.
मला सांगितलं मला सांगितलं गुरुजींनी, हे ज्ञानज्योती म्हणते मला डुबकी लागले नाही रे बुवा म्हणे.
आपल्या पहाडीवर. हां. अच्छा, ओके.
हां, तर दहा क्रिया तुझ्या हातूनच होऊ दे वा.
हां, हां. अच्छा, ओके, ओके. हां.
हां, दहा क्रिया तुझ्या हातूनच होऊ दे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हे ज्योती, तुम्ही फोटो काढा, मी भंतेजीच्या
मी माझा अहंकार नाही वाढवून घेत बसतो म्हणते.
हां, हां.
जवळ बसतो.
अच्छा.
जेवढे शिष्य आहेत त्या सगळ्यांना शिष्यांना बोलव, मी तेव्हा घेईन आता.
असे फोटो काढा, असे थोडा मागून घ्या.
अच्छा, ओके. हां.
हम्म.
हां, हां.
मला तर काय अग्निकशींचा अभ्यास नाही करता येत, आपोआप जुळतं ते जळेल म्हणून तर हसत होते.
हां, हां. हां, हां, हां.
तू यार अशा गोष्टी करतस म्हणे आकाशात.
अच्छा, तुम्हाला बोलले.
हां हां, तू यार अशा गोष्टी करतस म्हणे.
हां, हां, हां. हां. हां.
हां
हां.
हा, आकाशातून जायच्या गोष्टी करतो म्हणे. आता मी काय करू, मला तर मंत्रच नाही ना.
<laughs>
आता शेवटी काढायला मी
पहा, नाही येत आणि काढता येत.
कशाने जाळजू नाही तर काय तो तुकडे तुकडे करून नदीत टाकून देतो.
अच्छा. <laughs>
चिता
पण तुझ्या हाताने तू
हां.
पीछे का नहीं आया, पोर्ट में आया ना ये.
स्वतःच्या स्वतःने मला जाळशील म्हणे.
आप बना के दीजिए,
अच्छा, ओके. भंतीजी स्वतः बोलले.
हां,
अब इसमें पीछे की सीता आई.
आणि सोबत पर्यंत रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले नंतर पुन्हा जाजून केल्या आता रात्रभर थांबून सकाळी लोक येतील, पण मी तिथे मस्त नदीतच मस्त ध्यान करत करत राहिले.
आहे ना. हां हां हां. आहे ना. हां हां. अच्छा, कुठे आहे तिथं आपल्या पाठीमागच्या साईडला कन्हान नदीमध्ये?
कनान कनान हां,
अच्छा, ओके. हां.
मस्त नदी,
ती कुठं नदी करणार म्हणते?
रस कन्हानची नदी.
कनानची नदी म्हणजे स्मशान घाट पशीच आहे ना.
आपल्या खाली.
हो.
नाही, इकडे नागपूरच्या पुढे.
अच्छा, नागपूरच्या.
ब्रिजच्या खाली, ब्रिजच्या खाली.
मग तिकडनं तिकडनं राख आणून तिथं बनवलं.
नागपूर, कामठी, कन्हान, रामटेक.